भाजप सरकारने निवडणूक जाहीरनाम्यात शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन दिले असताना आजपर्यंत ती अंमलात आली नाही. त्यातच Wardha जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून सरकारकडून जाहीर केलेली मदत तुटपुंजी आणि अद्याप न मिळाल्याने शेतकरी संकटात आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी RashtrawadiCongress शरदचंद्र पवार गटातर्फे खासदार अमर काळे यांच्या नेतृत्वाखाली Wardha जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महात्मा गांधी पुतळ्याजवळ महाविकास आघाडीने धरणे आंदोलन केले. शेतकऱ्यांच्या दिवाळीत सरकार अंधार घालतोय असा गंभीर आरोप यावेळी करण्यात आला.
आपण जो प्रश्न विचारला आहे, वास्तविक पाहता मतदारांनी त्याचं उत्तर द्यायला पाहिजे. आणि एवढं हंपत, एवढं खोटं बोलणारं, एवढं निर्लज्ज सरकार maharashtra आतापर्यंत कधी बघितलं नाही. ते सरकार यावेळेला आम्ही बघतोय. एक आता पूर्ण होऊन गेलं महाराष्ट्राच्या विधानसभेतून कर्जमाफ पत्ता नाही. महाराष्ट्रामध्ये आत्महत्या आहे आणि त्यावर निर्लज्ज मुख्यमंत्री आम्हाला सांगतात आहे की ज्या वेळेला योग्य वेळ येईल, ज्या वेळेला योग्य वेळ येईल त्यावेळेला आम्ही कर्जमाफी करू, असं निर्लज्जपणे या ठिकाणी राज्याचे मंत्री त्या निमित्तानं सांगत आहेत. मला या निमित्तानं मुख्यमंत्र्यांना आपल्या माध्यमातून इतका प्रश्न विचारावा असा वाटतो की महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्यानंतर या ठिकाणी आपण हे तरी एकदा आपण आम्हाला सांगून द्या आणि ते झाल्यानंतर आता काय पुढे आम्ही करायचं ते त्यानिमित्तानं आम्ही निश्चित ठरवू. परंतु आज लक्ष्मीपूजनाच्या दिवशी इतक्या मोठ्या संख्येनं जे शेतकरी या ठिकाणी रस्त्यावर उतरले आहे याच्यावरनं किती असंतोष हा शेतकऱ्यांमध्ये हे त्यानिमित्तानं आपल्याला पाहायला भेटतंय. लाडकी बहीण आम्ही मागितली होती का? लाडकी बहिणाची मागणी आम्ही केली होती का? मॅनिफेस्टोमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचं आश्वासन कोणी दिलं होतं? ज्या वेळेला उद्धवजींचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आलं होतं त्यावेळेला सरकार आल्याबरोबर 3 महिन्याच्या आतमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली. कमलनाथजींनी मध्य प्रदेशमध्ये कर्जमाफीची घोषणा केली होती. काँग्रेसचं सरकार 3 महिन्याच्या आतमध्ये मध्य प्रदेशमध्ये कर्जमाफी झाली होती. 72,000 कोटीची कर्जमाफी UPA गव्हर्नमेंटने केली होती. आज एक वर्ष पूर्ण होत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये रोज शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रामध्ये वाढतात आहे. मला तुमच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना हाच प्रश्न विचारावासा वाटतो की जेव्हा तुम्ही म्हणताय की आम्ही योग्य वेळ आल्यावर या ठिकाणी कर्जमाफी करू, महाराष्ट्रामध्ये किती शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं टार्गेट हे भारतीय जनता पक्षानं ठरवलं हे आपण सांगावं. त्यांनी सांगावं ना की महाराष्ट्रामध्ये जोपर्यंत 5,000 शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत नाही तोपर्यंत आम्ही कर्जमाफी करणार नाही. तुमचं टार्गेट काय सांगा? शेतकऱ्यांच्या आत्महत्या टार्गेट किती फिक्स केलेलं आहे भारतीय जनता पक्षाने ते सांगावं. आणि इतकं निर्लज्ज सरकार आम्ही पाहिलं नाही. आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी इतक्या मोठ्या संख्येनं लोक रस्त्यावर उतरतात आहे, याच्यावरनं सरकारच्या बद्दल किती तीव्र असंतोष जनतेमध्ये आहे, शेतकऱ्यांमध्ये आहे, याची प्रचिती आज या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते.
maharashtra24 करिता संतोष देशमुख, Wardha.